Force fitness, Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym Force Fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. माहिती अधिकाराच्या जोरावर गडहिंग्लजच्या एका धाडशी युवकाने गडहिंग्लज शिक्षण विभागाचा गैरकारभार उजेडात आणला आहे.
माझं नाव अविनाश अप्पासाहेब ताशीलदार. मी भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनचा तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहतोय. गडहिंग्लज पंचायत समिती गडहिंग्लज येथील शिक्षण विभागातील वरिष्ठ सहाय्यक श्री दयानंद पाटील यांनी गेल्या 5 वर्षामध्ये वरिष्ठ अधिकारी यांच्या संगनमताने शिक्षक विभागाकडील शासनाकडून मिळालेले वेतन अनुदान, मेडिकल अनुदान, रजा प्रवास सवलत अनुदान, शासनाकडून आलेल्या विविध निधीमध्ये मोठ्या प्रमाणात हेराफेरी, अफरातफर करून प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे.
2019 ते कोरोना संपेपर्यंतचा काळ, या कालावधीमध्ये गडहिंग्लजच्या शिक्षण विभागातील एका अधिकाऱ्याने पगारामध्ये जास्तीच्या रकमा दाखवून त्याची उचल केली. सदरची उचल ही अविनाश तासीलदार या युवकाच्या लक्षात आली आणि लगेचच त्याने माहिती अधिकाराचा उपयोग करीत या गोष्टीचा पाठपुरावा केला. त्याच्या या पाठपुराव्याला यश मिळून संबंधित गैरकारभार हा उजेडात आला आणि त्याचबरोबर पैशाची अफरातफर करणाऱ्या या संबंधित अधिकाऱ्याला बडतर्फ करून त्याच्या कारभाराची चौकशी करण्यासाठी 20 सदस्यीय चौकशी समिती नेमण्यात आली.
फक्त हे एक साधा मासा आहे, अजून बडे मासा आहेत ते अजून पडद्याआडच आहेत. आणि चौकशीवरून असं स्पष्ट होतं की ते एकट्यालाच दयानंद पाटलांच्यावर कारवाई करणे आणि प्रकरण दडपण्याचा अतोनात प्रयत्न वरिष्ठामार्फत चालू आहे. त्याची सखोल चौकशी होऊन जे संबंधित ह्याच्यात जबाबदार अधिकारी आहेत, दोषी आहेत, त्यांच्यावर कडकात कडक कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे. गडहिंग्लज तालुक्यातील 450 शिक्षकांच्यावर अन्याय झालेला आहे. ते शिक्षक माझ्याकडं तक्रारीच्या स्वरूपात माझ्याकडे आलं, त्याला अनुसरून मी माहिती घेतलं. मग मी त्यांना हे सुद्धा विचारलं, तुमच्यावर अन्याय झाला आहे तर तुम्ही का तक्रार करत नाही? मग त्यावेळी ते काय म्हणालं, वरिष्ठ अधिकारी सामील असल्यामुळं उद्या बदली बिदलीला काही तांत्रिक अडचणी इतर कुठंतरी गुंतवणूक करतील, ह्याला भिवून आम्ही आजपर्यंत तक्रार करायनी. त्या उद्देशानं ते माझ्याकडे आलं. 15 दिवस मी गेली, त्याच्यावर माहिती घेतलं. त्या आधारे मी माहिती अधिकारात माहिती मागणी केलं आहे 29 तारखेला. त्या आधारे मी माहिती अधिकारात अर्ज केलो 29 तारखेला. ह्यो माझा माहिती अधिकार अर्ज आहे, ही पोच आहे.
त्याला अनुसरून काल मला 1,19,274 रुपये फी भरायचं लेखी मला कळवलेलं आहे. आणि त्यानंतर मी 2 तारखेला रीतसर सगळं माहिती घेऊन पुराव्यानिशी मी तक्रार केली होती. त्याला अनुसरून काल दयानंद पाटलांच्यावर तेवढं त्यांनी कारवाई केली निलंबनाची. पण वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या ते का दर वर्षाला ऑडिट होतं आहे आणि तिने म्हटल्याप्रमाणे जे शासनाकडून आलेले निधी होते त्या निधी आलेल्या एक्स्ट्रा रकमेचं हे परताव परत ते न केल्यामुळं हे बी रक्कम सगळं ते स्वतःच सगळं हे केलेत, वापरलेत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या. बरं, 5 वर्षाचं हे फिगर आहे, ह्यात वरिष्ठ अधिकारी सामील असल्याशिवाय असं करताच येत नाही मुळात. आणि हे 5 वर्ष एवढं राजेरोसपणे चालू असतेवेळी वरिष्ठ अधिकारी गप का? तिने वास्तविक वरिष्ठ अधिकाऱ्यांना ह्याबाबत कल्पना द्यायला पाहिजे होतं. तसंच वर्षाला ह्या संबंधी ऑडिट होतंय, ऑडिटरनी सुद्धा वास्तविक गुन्हा दाखल करायला पाहिजे होतं. पण ह्या सगळ्या टीम सगळीजण मिळून संगनमतानं घातलेला दरोडाच आहे. त्याचा झळ प्रामुख्यानं तालुक्यातील शिक्षक 450 ते 500 शिक्षकांना झळ बसत असून त्याच्यावर सखोल चौकशी होऊन कडकात कडक सगळ्यांच्यावर संबंधित सगळ्यांच्यावर कारवाई व्हावी. अन्यथा आम्ही नाईलाजाने 19 तारखेला आमच्या संघटनेमार्फत लोकशाही मार्गाने न्याय मागत आहोत, उपोषण करत आहोत.
यासाठी 2 जणांची जी समिती नेमली तिची काय भूमिका आहे?
ते आज येणार होते वास्तविक, ते अजून काय आले नाहीत. आता ते सोमवारी येणार आहेत असं गट शिक्षण अधिकाऱ्यांनी आज मला कल्पना दिली.
म्हणजे तुम्ही त्यांची भेट घेणार आहे?
हा, मी त्यांची प्रत्यक्षात भेट घेणार आहे. माझ्या मुद्द्याचं त्यांना मी कल्पना देणार आहे, त्या मुद्द्याला अनुसरून. आणि मुळातच दयानंद पाटलांना हे सहीचं अधिकार नव्हते, ते वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मर्जीतला, कारण मिळूनच भ्रष्टाचार करायचा झालं तर आपल्या मर्जीतला अधिकारी पाहिजे, म्हणून जाणून बुजून हेतुपुरस्कर दयानंद पाटलांची नेमणूक करून हे संगनमतानं केलेलं भ्रष्टाचार आहे. श्री दयानंद पाटलांना निलंबन करून त्यांच्याकडं अफाराची रक्कम फक्त जे एक्स्ट्रा पैसे आलेले तेवढंच व्याजासकट जमा करून प्रकरण दडपण्याचा अतोनात प्रयत्न वरिष्ठापासून संबंधित सर्व लोक करत आहेत. त्याला कुठंतरी आळा बसावं, वाचा फुटावं म्हणून मी हे काम करतोय.
माहिती अधिकाराच्या अधिकारामुळे अनेक गुप्त बाबी समोर येतात. त्यामुळे माहिती अधिकाराचा वापर करणाऱ्या अशा कार्यकर्त्यांना समाजाकडून नैतिक पाठबळ मिळणं अत्यंत गरजेचं आहे.
शासनानं त्यांना गालेलट पगार, इतर सेवा सुविधा देऊनही फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी शिक्षण क्षेत्रातल्या पवित्र मंदिराला हिने गालबोट लावायचं काम केल्या. त्यामुळं चौकशी अधिकाऱ्याने सुद्धा प्रत्येक मुद्दा आणि मुद्दा खोलवर जाऊन सखोल चौकशी करून परत असं पुन्हा अशी चूक किंवा असं अपार करायचं कोण धाडस करू नये ह्यासाठी माझा हा लढा आहे.
चौकशी समिती नेमकी कोणती चौकशी करते?
अविनाश ताशीलदार यांनी जो लढा सुरू केलाय 450 शिक्षकांसाठी, त्या लढ्याची पुढची दिशा कोणती असणार आणि त्यांना योग्य न्याय मिळतोय काय, हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.